भारतीय लष्कराची पाकिस्तानातील दहशतवादी तळांवर एअर स्ट्राइक, सनातन संस्थेच्या कारवाईला समर्थन. भारतीय लष्कराने काल रात्री पाकिस्तानच्या नियंत्रण रेषेपलीकडे घुसून दहशतवादी तळांवर अचूक आणि निर्णायक एअर स्ट्राईक केली आहे. लष्कराच्या या कारवाईत नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त झाल्याची अधिकृत माहिती मिळाली. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे नुकत्याच झालेल्या सव्वीस हिंदू पर्यटकांच्या हत्येनंतर ही कारवाई करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर सनातन संस्थेचे प्रवक्ते श्री अभय वर्तक यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना या कारवाईचं स्वागत केलंय. ही कारवाई केवळ सैनिकी नव्हे तर भारताच्या अस्मितेचा आणि आत्मगौरवाचा बुलंद शंखनाद आहे, असं त्यांनी म्हटलंय. ते पुढे म्हणाले, पहलगाममध्ये हल्ला हा आज केवळ काही व्यक्तींवर नव्हता, तर तो संपूर्ण हिंदू समाजावर आणि भारताच्या संस्कृतीवर होता. भारतीय लष्कराने घेतलेला हा प्रतिशोध प्रत्येक राष्ट्रप्रेमी भारतीयाच्या मनात समाधान निर्माण करणारा आहे. सनातन संस्थेच्या वतीने या कारवाईचं मनपूर्वक स्वागत करताना त्यांनी ही कृती हिंदूंच्या सुरक्षिततेसाठी आणि भारताच्या अखंडतेसाठी गरजेची असल्याचं नमूद केलंय. भारतातील हिंदू समाज आता जागृत झाला असून सरकारनेही जनतेच्या भावनांचा आदर ठेवत चोख प्रत्युत्तर दिलंय. पाकिस्तानने जर पुन्हा अशा प्रकारचा प्रयत्न केला तर अधिक कठोर उत्तर दिलं जाईल, हे भारतीय लष्कराने सिद्ध केलं आहे, असं वर्तक यांनी सांगितलंय. सनातन संस्थेने सनातन राष्ट्र शंखनाद ही केवळ घोषणा नसून ती अन्यायाविरुद्ध हिंदू समाजाच्या एकतेचा हुंकार असल्याचंही यावेळी स्पष्ट केलंय.
काल भारतीय सैन्याने रात्री पाकिस्तानवरती सर्जिकल स्ट्राईक करून पहलगाममध्ये जे काही इस्लामी आतंकवाद्यांनी धुडगूस घातला होता आणि अठ्ठावीस निरपराध भारतीय नागरिकांची निर्घृण हत्या केलेली होती, त्याचं सडेतोड उत्तर काल रात्री आपल्या भारतीय सैन्याने दिलेलं आहे. आणि याबद्दल आज आम्ही सनातन संस्थेच्या वतीने भारत सरकार आणि आपल्या शूरवीर अशा सैनिकांचे, सैन्य दलाचे आम्ही मनपूर्वक आभार व्यक्त करतोय, त्यांना सलाम करतोय, त्यांच्या प्रती अभिवादन व्यक्त करतोय की त्यांचं असं कौतुकास्पद कार्य आहे, त्यांच्या शौर्यामुळे आम्ही देशामध्ये सुरक्षित राहू शकतोय. एक गोष्ट मात्र समोर घडताना दिसते की या देशामध्ये राहणारे काही पुरोगामी लोक अशा प्रकारचे सर्जिकल स्ट्राईक झाल्यावरती सैन्य दलाच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहण्याऐवजी त्यामध्ये शंका निर्माण करण्याची काळी कृत्य करतायत, नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम करतायत. राणा आयुब सारखी मुलगी त्या ठिकाणी सैन्य दलाचं एक विमान पडलं अशा प्रकारचं ट्विट करते. अशा प्रकारचं आपल्या देशांतर्गत सैन्याच्या मनाचं खच्चीकरण करणारं काम करणाऱ्या लोकांवरती माननीय गृहमंत्र्यांनी कडक कारवाई करावी अशी आम्ही या ठिकाणी मागणी करतोय. अशा जे कोणी तथाकथित पत्रकार आहेत त्यांच्या ट्विटर हँडलवरती, फेसबुक हँडलवरती भारत सरकारने कारवाई करावी अशी आमची विनंती आहे. आणि हा जो काही नॅरेटिव्हचा लढा आहे तो आम्ही सर्व संघटना एकत्रित येऊन सैन्य दलाला आज आम्ही वचन देतोय की हे जे कोणी तुमच्या विरोधात तुमचं खच्चीकरण करणारे जे लोक आहेत, ज्या संघटना आहेत की ज्या विदेशातल्या पैशावरती नाचतायत, त्यांना सडेतोड उत्तर देण्याचं काम आम्ही सर्व संघटना एकत्रित येऊन करू. मग त्यामध्ये हिंदू जनजागृती समिती असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, बजरंग दल असेल, भारतातल्या ज्या ज्या देशभक्त संघटना आहेत त्यांना सगळ्यांना एकत्रित घेऊन आम्ही या खोटं काम करणाऱ्या, नॅरेटिव्ह पसरवणाऱ्या लोकांवरती निश्चितपणे कारवाई करू आणि सडेतोड उत्तर देऊ. हे वचन आज आम्ही या भारतीय सैन्याला या निमित्ताने या ठिकाणी देतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.